रयत सेवाभावी प्रतिष्ठान महाराष्ट्र आयकॉन अवॉर्ड 2025ने सन्मानित. आंतरराष्ट्रीय मानवी अधिकार राजदूत संघटना द्वारा आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्र आयकॉन अवॉर्ड 2025 मानाचा पुरस्कार सामाजिक कार्यासाठी अग्रगण्य ठरलेली रयत सेवाभावी प्रतिष्ठान, जवळगाव, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड या संस्थेला मिळाला. हा पुरस्कार पुणे येथे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री सटवाजी गणपतराव पवार सर जवळगावकर यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी नामवंत कीर्तिवंत मान्यवरांच्या हस्ते या सोहळ्यात पुरस्कार देण्यात आला. हा सोहळा पुणे येथे संपन्न झाला. यावेळी रयत सेवाभावी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सटवाजी पवार म्हणाले की, हा पुरस्कार माझ्या एकट्याचा नसून सर्व दानशूर दाते व सदस्य पत्रकार बांधव यांचा आहे. भविष्यात सुद्धा असेच सहकार्य माझ्या सामाजिक कार्यासाठी असू द्यावे, असे म्हणून त्यांनी सर्व मान्यवरांचे आभार मानले.